नमस्कार मंडळींनो, सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve Kitchenमध्ये. नवीन वर्षाला आता थोडाच वेळ उरला आहे, म्हणजेच वर्षात 365 दिवस असतात, पण 2024 हे लीप वर्ष असल्यामुळे 31 डिसेंबर हा 2066वा दिवस. तर या वर्षाला आपल्याला अनेक चांगल्या व वाईट गोष्टी अनुभवायस मिळाल्या. अनेकजण आपल्याला भेटले तर अनेकजण आपल्याला सोडून गेले. या भल्या बुऱ्या सगळ्या गोष्टींना सलाम करून नवीन वर्षाचे म्हणजे 2025चे स्वागत आपण जल्लोषात करणार आहोत. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला हे येणारे नूतन वर्ष म्हणजे 2025 हे वर्ष सुख समाधानाचे, आनंदाचे व भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ या सर्व ॲडव्हान्स शुभेच्छा आहेत. तर 31 डिसेंबरसाठी आज आपण एक बिर्याणीची रेसिपी पाहणार आहोत, हैदराबादी चिकन दम बिर्याणी. ही रेसिपी खूपच मस्त आहे आणि मी ही रेसिपी खूप वेळा केलेली आहे. तर हीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला बघूया त्याचे साहित्य. तर आज आपण करणार आहोत हैदराबादी चिकन दम बिर्याणी. तर त्या याच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आहे हे अर्धा किलो हे चिकन आहे, ते मी घेतलेले स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा किलोच मी तांदूळ घेतलेले आहे. हे बासमती लाँग ग्रेन तांदूळ आहे आणि मी धुवून हे भिजत ठेवलेले आहे. त्याचबरोबर एक वाटीभर आपल्याला हा तळलेला कांदा घ्यायचा आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी किंवा एक वाटीभर आपण कापलेला कांदा घेतलेला आहे कच्चा आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या ह्या स्लिट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे मध्येच कापून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर हे मोठं लिंबू होतं त्याचे 2 तुकडे करून मी घेतलेले आहे आणि त्याच्याबरोबर हे 2 मोठे टोमॅटो मी कापून घेतलेले आहे. त्याचबरोबर गार्निशिंगसाठी व मध्ये टाकण्यासाठी आपण कोथिंबीर कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये टाकण्यासाठी मी हे एक वाटीच्या आसपास दही घेतलेलं आहे. दही खूप घट्ट घट्ट आहे आणि थोडंसं मी त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे दह्याचंच पाणी टाकलेलं आहे. त्याबरोबर इथे 2 ते 3 ह्या हिरव्या मिरच्या मी बारीक म्हणजे मध्यम आकाराच्या अशा कापून घेतलेल्या आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी हा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर अद्रक लसूणची पेस्ट मी करून घेतलेली आहे. याच्यातले आपण जितकी लागेल तितकंच आपण याच्यामध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर इथे सगळे खडे मसाले आहेत, तमालपत्र आहे, वेलची आहे, छोटी वेलची, मोठी वेलची, लवंग, मिरी, दालचिनी आणि जिरे. याला शहाजिरे लागतात, पण शहाजिरे नसल्यामुळे मी इथे जिरे वापरले आहे. त्याचबरोबर आपल्याला त्याच्यामध्ये टाकण्यासाठी सगळे मसाले पण लागणार आहे, पण ज्यावेळेस मी मसाले टाकणार त्यावेळेस तुम्हाला मी ते सगळे सांगणार, म्हणजे हळद, गरम मसाला, लाल तिखट, कश्मीरी मिरची, धने पावडर, ह्या सगळ्या ज्या गोष्टी लागणार आहे त्या मी करते वेळेस तुम्हाला सांगेल. आणि आपल्याला भात हा सुंदर म्हणजे बिर्याणी ही खूप सुंदर दिसण्यासाठी आपल्याला रंग लागणार आहे. एक केशरी रंग आणि एक हिरवा रंग, हे दोन रंग मी त्यामध्ये वापरणार आहोत. तर आता आपण प्रथम काय करू, हे तांदूळ मी धुवून ठेवलेले आहे, हे स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर भिजत ठेवलेले आहे, तर ते मी साईडला ठेवून देते आणि पुढची कृती पाहूया. तर आता आपल्याला सर्वप्रथम चिकन जे आहे हे मॅरिनेट करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि ते सगळं आता आपण याच्यामध्ये टाकून देऊया मिक्सिंग बाउलमध्ये. मी बोनसह ते घेतलेलं आहे, तुम्हाला बोनलेस घ्यायचं असेल तरीही घेऊ शकता. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हे दही. हे अर्ध्या वाटीपेक्षा जास्त आहे, म्हणजे पाऊण वाटी इतकं आपलं दही आहे. ते आपण सगळं याच्यामध्ये टाकून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण हा तळलेला जो कांदा आहे याच्यातनं थोडासा आपण गार्निशिंगसाठी ठेवू आणि बाकीचा सर्व कांदा ह्या मॅरिनेशनमध्ये टाकून देऊया. मी थोडासा काढून ठेवलेला आहे. त्याचबरोबर इथे ह्या 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी बारीक कापलेल्या आहेत, त्या पण आपण याच्यात टाकून देऊया. त्याचबरोबर इथे आपण अद्रक लसूणची पेस्ट आपण 2 चमचे घेणार आहे, दोन्ही एकत्र वाटलेलं आहे आणि ते मी 2 चमचे इतकं घेते आहे. हा एक आणि हा 2, कारण आता आपण याच्यामध्ये टाकणार एवढंच आपण त्याच्यामध्ये फक्त अद्रक लसूण वापरणार आहोत. त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत हा बिर्याणी मसाला. हा कोणत्याही ब्रँडचा तुम्ही घेऊ शकता. तो पूर्ण मसाला आपण एक पॅकेटचा हा आपण याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे, किंवा साधारणतः 1 ते 1.25 चमचा किंवा 2 चमचे असेल कदाचित, तेवढा आपण टाकून देऊया. त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर पण, कापलेली कोथिंबीर आहे ती पण याच्यामध्ये टाकून देणार आहोत. आणि हा अर्धा लिंबू जो आहे त्याचा रस आपण काढून घेऊया आणि तो लिंबाचा रसही आपण त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. बिया वगैरे पडल्या असेल तर काढून घ्यायच्या.
तर आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत हे अर्धा चमचा इतकी हळद, त्याचबरोबर पाऊण चमचा इतका आपण लाल तिखट टाकणार आहोत. आपल्याला तिखट जास्त आवडत असेल तर जास्तही टाकू शकतात. त्याचबरोबर आपण इथे टाकणार आहोत एक मोठा चमचा धने पावडर. त्याबरोबर इथे टाकणार आहोत आपण अर्ध्या चमच्यापेक्षा थोडंसं जास्त गरम मसाला, कारण आपण बिर्याणी मसालाही वापरलेला आहे आणि खडा मसालाही आपण नंतर वापरणार आहोत, म्हणून आपण हा याच्यामध्ये थोडासाच आपण गरम मसाला इथे टाकलेला आहे. आणि याच्यामध्ये थोडीशी आपण जिरे टाकणार आहोत, साधारणतः अर्धा चमचा इतके जिरे टाकणार आहोत. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कश्मीरी मिरची आपण टाकणार आहोत रंगासाठी, ती साधारणतः एक चमचा इतकी आपण टाकून देणार आहोत. हे पहा, साधारणतः इतकी आपण टाकून दिलेली आहे. आणि आता सगळ्यात लास्ट is best म्हणजे आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मीठ. तर आता याला जेवढं मीठ आवश्यकता असेल तेवढं पूर्ण टाकून द्यायचं आहे. तर साधारणतः एक चमचा इतकं, 1 ते 1.25 चमचा इतकं मीठ मी टाकून दिलेलं आहे. म्हणजे आता आपल्याला परत मीठ टाकावं लागणार नाही, इतकं मीठ मी टाकलेलं आहे. जर तुमच्या घरात थोडंसं जास्त मीठ आवडत असेल तर ते तुम्ही टाकू शकता. आता आपण काय करूया, आपण हे सगळं व्यवस्थित कालून घेऊया आणि मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 2 मोठे चमचे आपण तेल टाकणार आहोत. हे साधारण इतकं असं आपण तेल टाकलं आहे आणि हे सगळं कालून घेऊ आणि मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया. याच्यात मी हे सगळं असं व्यवस्थित कालून घेतलेलं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून फ्रीजच्या बाहेर किंवा फ्रीजमध्ये पण आपण ठेवू शकतो. साधारणतः अर्धा तास इतकं आपल्याला आपण ते ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण काय करूया, आपण हे भिजवलेले तांदूळ जे आहे त्याला आपण उकळून घेऊया. म्हणजे अर्धा 70 ते 80% आपण भात तयार करून घेऊया. त्याच्यासाठी पाणी गरम करायला ठेवून देऊया आणि हा भात आपण तयार करून घेऊया. आत्ता मी एक पातेलं घेतले, त्याच्यात पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. गॅस लावते आणि हा जो तांदूळ होता भिजत टाकलेला, हा साधारणतः अर्धा तास इतकाच मी भिजत टाकलेला होता. तर तो तांदूळ आपण आता याच्यामध्ये टाकणार गरम पाण्यामध्ये. त्याच्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर टाकणार.
खडे मसाले मी त्याच्यामध्ये वापरत नाही, कारण ते खूप मग हे होतात. फक्त पाणी उकळून घेतलं आहे मी त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मी थोडीशी हलकीशी कोथिंबीर टाकून घेते आहे. त्याचबरोबर हे जे लिंब होते उरलेले, हा लिंबू उरलेला होता आणि हा मी ठेवलेला होता त्याच्यामध्ये टाकण्यासाठी, तर हा पूर्ण पिळून याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. याच्यातनं बी काढून घ्यायचं आहे, कारण ते गाळल्यावरती ते आपल्या दाताखाली येऊ शकतं, म्हणून बी सगळं काढून घेतलं आणि हा सगळं पिळून याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. कारण लिंबू टाकल्यामुळे भात असा मस्त मोकळा फडफडीत असा होणार आहे, म्हणून त्याच्यामध्ये लिंबू टाकणे खूप गरजेचे आहे. ते मी याच्यामध्ये टाकून दिले, साल पण टाकून दिली, कारण आपण ज्यावेळेस गाळून घेऊ त्यावेळेस साल काढून घेणार आहोत. आणि आता आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. तर मीठ आता आपल्याला खूप जास्तही टाकलं तरी काही हरकत नाही, कारण आपण ते गाळून घेणार आहोत, तर त्यातलं पाणी सगळं निघून जाईल आणि ज्या भाताला जेवढं आवश्यक असेल तेवढं मीठ हा भात ओढून घेईल. तर त्याच्यासाठी मी इथं 3 चमचे इतकं मीठ टाकलं आहे. जास्त मीठ झालं तरी काही टेन्शन नाही. तर मी हे 3 चमचे इतकं टाकून दिलेलं आहे. आणि थोडेसे मी इथं जिरे टाकून घेते, फक्त जिरे टाकणार आहे. एखादा पिंच 2 पिंच इतके जिरे मी टाकून घेतलेले आहे. खडा मसाला मी कोणताच वापरत नाही, एवढंच फक्त मी टाकलं. आणि आता याला चांगली व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आणि हा जो भिजवलेला जो तांदूळ आहे हा आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत. सगळा तांदूळ याच्यात टाकलेला आहे आणि पाणी जास्त ठेवायचं, कारण आपल्यानंतर ते गाळूनच घ्यायचं आहे. आणि जास्तीत जास्त 7 मिनटंपर्यंत आपल्याला ते शिजवायचं आहे. मोठ्या गॅसवरती शिजवलं तरी चालेल. आता हा तांदूळ आपण शिजायला ठेवलेला आहे. तर मोजून जर आपण घड्याळात जर पाहिलं तर कंप्लीट 7 ते 8 मिनटं आपण फक्त याला शिजवायचं, म्हणजे आपला 70% तांदूळ हा शिजला जाईल. आणि आपण ज्यावेळेस दाबून बघू त्याचे फक्त असा नखाने दाबला तर त्याचे 2 तुकडे होतील, इतकाच आपल्याला तो शिजवायचा आहे. खूप जास्त शिजवायचा नाही, कारण आपल्याला ते दम पण द्यायचं आहे नंतर, म्हणून तो फक्त 7 ते 8 मिनटं इतकाच शिजवायचा आहे. तर आता तो शिजतोय, तो आपण इकडे ट्रान्सफर करून घेऊ. आणि तोपर्यंत आपण काय करू, आपण जे बिर्याणीचं जे मॅरिनेट केलेलं साहित्य आहे ते सगळं आपण व्यवस्थित करून घेऊया, कारण माझ्या याला जवळजवळ अर्धा तास व्हायला आलेला आहे तिकडच्या याला, म्हणून मी ते करायला घेते आहे. ते कंपल्सरी अर्धा तास इतकं आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं असतं. तर हे मी इकडे ट्रान्सफर करून घेते. आता आपले तांदूळ उकळत आहेत, तोपर्यंत आपण काय करूया, आपण हे सगळे खडे मसाले टाकूया. तेल टाकलेलं आहे, पातेलं गरम केलं, तेल टाकलेलं आहे, ते गरम झालं आहे आणि आपण हे सगळे खडे मसाले आपण त्याच्यात टाकणार आहोत. त्यात तमालपत्र टाकलं आहे, ह्या छोट्या वेलची टाकलेल्या आहेत, ह्या 3 टाकलेल्या आहेत, एक मोठी वेलची मी टाकलेली आहे, 1 इंच मी दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे, 6 ते 7 लवंग आणि 6 ते 7 मिरी आणि थोडेसे जिरे आपण याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता आपण काय करूया, हे पहा, हे मस्त असे तडतडत आहे. आता आपण काय करूया, ह्या 2 ते 3 आपण स्लिट केलेल्या मिरच्या आपण टाकून देणार आहोत तिखटपणासाठी. आणि याच्यामध्ये आपण हा स्लाइस केलेला कांदा आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत. आणि हे सगळं मस्तपैकी असं व्यवस्थित करून घेऊया. आता आपण त्याच्यात हा टोमॅटो जो कापलेला आहे तो आपण टाकून देऊया. हे इकडं होतंय तोपर्यंत आपण भात पण बघूया. हे पहा, लॉंग ग्रेन हा बासमती तांदूळ घेतलेला आहे, खूप मस्त असा मोठा मोठा होतोय. अजून आपला झालेला नाही, थोडा आपण होऊ देऊया. एखादा किंवा 2 मिनटं आपण फक्त होऊ देणार, नंतर आपण सगळे हे गाळून घेणार आहोत. हे पहा, मस्त असं हे फ्राय होत आहे. ही बिर्याणी अगदी सोपी आहे, फक्त मॅरिनेशन करून ठेवायचं, कांदा टोमॅटो टाकायचा, तांदूळ उकळून घ्यायचे आणि सगळं ते मॅरिनेट केलेलं चिकन याच्यामध्ये परतून व्यवस्थित करायचं आणि फक्त याचा हा लेअर करून याच्यामध्ये लावायचा आणि 10 ते 15 मिनटं आपण याला शिजवायचं, म्हणजे आपली बिर्याणी मस्तपैकी तयार होते. एकदम साधी सोपी आणि एकदम मस्त अशी ही रेसिपी आहे. ज्यावेळेस माझ्या मुलाचा बड्डे होता त्यावेळेस मी ही मोठ्या प्रमाणात ही बिर्याणी मी chicken biryani केली होती. अक्षरशः अनेकांना वाटत नव्हतं की ही बिर्याणी मी केलेली आहे. ज्यावेळेस त्याचे मित्र मैत्रिणी ज्यावेळेस आल्या होत्या तर त्यांच्या घरी मी थोडीशी त्यांना दिली होती केक आणि बिर्याणी दिली होती. तर ते घरचे लोक त्यांना विचारत होते कुठून आणली बिर्याणी, खूप सुंदर झाली. तर त्यांनी सांगितलं नाही, ही घरी केलेली आहे. तर त्यांना असं वेगळंच वाटत होतं की ही घरी केलेली आहे. अशीच बिर्याणी आज आपण इथे करणार आहोत. आता ह्या नखाने आपण थोडंसं दाबून पाहायचं. हे पहा, हे 2 तुकडे होत आहे म्हणजे आपले तांदूळ झालेले आहे. आता हे सगळे आपण गाळून घेऊया.
तर आता हा कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी हा व्यवस्थित झालेला आहे. आता हा कांदा आणि टोमॅटो असा मस्तपैकी फ्राय झालेला आहे. आता हे चिकनही आपलं मॅरिनेट झालेलं आहे, मस्तपैकी सगळ्या बाजूनी त्याला तेल सुटलेलं आहे. तर आता आपण हे सर्व आपण याच्यामध्ये टाकून देऊया. आणि हे मॅरिनेट केलेलं जे मसाला आहे तो पण आपण नंतर थोडंसं पाणी टाकून टाकणार आहोत. ते मी साईडला सध्या ठेवते. आणि हे सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काही टाकायचं नाही. आपण याच्यात सर्व कांदा, टोमॅटो सगळे मसाले आपण याच्यात टाकलेले आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला याच्यामध्ये काही टाकायचं नाही. फक्त हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि थोडंसं झाकण लावून आपण शिजवणार आहोत. हे पण आपल्याला साधारणतः 40 ते 50% इतकं आपण शिजवून घेणार आहोत. आणि आपले तांदूळ पण जवळजवळ 60 ते 70% इतके शिजून झालेले आहेत. आता काय करू आपण, हा जो पूर्ण मसाला आपण राहिलेला होता ग्रेव्हीचा, हा पूर्ण आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेतला आणि हा सगळं आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत. गॅस आपण मोठाच ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून देणार आहोत आणि थोडी आपण गार्निशिंगसाठी ठेवणार आहोत. आणि याच्यावर झाकण ठेवून आपण साधारणतः 6 ते 7 मिनटं किंवा 10 मिनिटापर्यंत आपण याला शिजवून घेणार आहोत मध्यम गॅसवर. हे पहा, तर आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि हे 10 मिनटं मध्यम गॅसवरती आपण उकळायला ठेवून देणार आहोत. कारण आपण मीठ वगैरे जे टाकलेलं आहे त्याच्यामुळे त्याला चिकनला पाणी सुटणार आहे आणि ते चिकन पण त्याच्यामध्ये मस्त शिजणार आहे. आणि तोपर्यंत मी तांदूळ हे गाळून घेतलेले आहे, ते तुम्हाला दाखवते. हे पहा, हे मस्त मी तांदूळ सगळे असे गाळून घेतलेले आहे आणि हे पहा खूप असे मोकळे मोकळे मस्त झालेले आहे. ते मी साईडला काढून ठेवलेले आहे. तोपर्यंत आपलं चिकन हे शिजतं आहे. आता बघूया आपलं हे चिकन मस्तपैकी छान हे शिजलं गेलेलं आहे.
हे पहा, मस्त झालेलं आहे. त्यांनी असं मस्त तेल वगैरे सगळं असं सोडलेलं आहे. तोपर्यंत मी काय केलं आहे, हा थोडासा तवा जो आहे हा थोडा गरम करून घेतला आणि हे कोळशी जे आहे ते पण गरम करून घेतली आहे. त्याचबरोबर इथे मी दोन्ही रंग तयार करून घेतले, केशरी आणि हिरवा आणि हिरवा हे दोन्ही रंग मी तयार केलेले आहे. आणि हा तवा पण मी थोडासा गरम करायला ठेवून देते आहे आणि हा गरम करायला फास्ट गॅसवर करून ठेवलेला आहे. आणि हा जो कोळसा आहे हा आपण ह्या वाटीमध्ये काढून घेऊया. आता काय करूया आपण, जो तांदूळ जो होता शिजलेला तो सगळा आपण याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. हे पहा, हा जो तांदूळ आहे हा मोकळा सगळा आपण त्याची लेअर करून घेणार आहोत. आता आपण हा सगळा तांदूळ आपण टाकून आणि व्यवस्थित असा पसरून घेतलेला आहे. त्यावरती आपण हा थोडा तळलेला कांदा आपण टाकून देणार आहोत आणि थोडी कोथिंबीर. आणि प्रत्येक ठिकाणी आपण थोड्या थोड्या अंतरावरती असा होल करून घेणार आहोत, म्हणजे खालची वाफ ही वरती येण्यासाठी थोडं थोडं मोकळं करून घ्यायचं आहे. 3 ते 4 आपण अशी होल तयार करून घेतली आहे. त्यानंतर आपण जे तांदळाचं जे पाणी होतं ते आपण त्याच्यामध्ये थोडंसं टाकून देणार आहोत, थोडंसं, अगदी थोडं थोडं असं थोडंसं आपण साधारणतः अर्धा वाटी इतकं आपण पाणी, गरम पाणी हे टाकून दिलेलं आहे. त्याचबरोबर हा केशरी रंग आहे हा थोड्या थोड्या याच्यावरती आपण टाकून देणार आहोत. तुम्ही एकच रंग टाकू शकता किंवा दोनही किंवा तीनही रंग टाकायचे आहे. मी ते हिरवा पण इथे थोड्या थोड्या अंतरावर टाकून देते आहे. आता काय करायचं, हा जो आपला कोळसा जो तयार केलेला होता त्याच्यावर आपण थोडंसं तेल टाकणार आहोत.
थोडंसं आपण तेल टाकून याचा धूर करून घेऊ. यावर थोडंसं झाकण ठेवून द्यायचं आहे 5 मिनटासाठी. आणि इथे तवा पण आपला गरम झालेला आहे. आता याच्यावर हे ट्रान्सफर करून घ्यायचं आहे, तर मी ते करून घेते. त्याच्यावर आपण हे ट्रान्सफर करून घेतलं. हा तवा गरम झालेला आहे, गॅस बारीक केलेला आहे आणि झाकण पण व्यवस्थित ठेवलेलं आहे. त्याची वाफ जाऊ नये म्हणून आपण थोडंसं जड वस्तू आपण थोडीशी ठेवून दिलेली आहे किंवा एखादा पोलपाट वगैरे पण आपण ठेवू शकतो. आणि याला आता आपण 10 ते 15 मिनटं आपण दम देणार आहोत. एकदम बारीक गॅसवरती 10 ते 15 मिनटं आपण दम देणार आहोत. आता आपण याला जवळजवळ 10 ते 15 मिनटं होऊन गेलेले आहेत. आपण बघूया. खूप मस्त असे वाफ पण खूप मस्त येते. आता हे भांडं आपण याच्यातनं काढून घेऊया. त्याला भात वगैरे चिटकलेला आहे तर तो आपण काढून घ्यायचा आहे थोडासा. हे साईडला ठेवूया. आणि हे पहा, तांदूळ आपले शिजले की नाही पाहूया. हे पहा, मस्तपैकी आपले हे शिजलेले आहे. आता आपण ह्या शेवटच्या टोकाने आपण खालपर्यंत आपण पाहूया. हे पहा, आपल्याला त्याला अजिबात पाणी राहिलेलं नाही, म्हणजे आपला जो भाताचं जे पाणी टाकलेलं ते पूर्णपणे आटलेलं आहे. आता आपला भात हा तयार झालेला आहे. आता आपण तो बंद करूया आणि 10 मिनटं आपण याला असंच झाकून ठेवूया आणि 10 मिनटानंतर सर्व करूया. आता आपण ठेवलेले 10 मिनटं झालेले आहे. आता आपण ते पाहूया. हे पहा, खूप मस्त अशी वाफ येते, खूप मस्त असा हा झालेला आहे. आता आपण तो सर्व करूया. अशा प्रकारे आपली 31 डिसेंबरसाठी तयार होणारी आपली चिकन दम बिर्याणी आपली तयार झालेली आहे. ही खूप मस्त आणि छान आपली अशी ही रेसिपी आहे, कारण हीच आपण रेसिपी जर विकत घ्यायला गेलो तर भरपूर पैसे लागतात आणि त्याबरोबर त्याचं पौष्टिकता आणि व्यवस्थितपणा आहे की नाही हे पण आपल्याला माहीत नसतं. तर अशी ही सुंदर अशी हैदराबादी चिकन दम बिर्याणी आपण घरच्या घरी बनवून आपण आपलं 31st celebration साजरं करूया. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.